मोर्शी येथे एकोणतीस मे दोन हजार तेवीस पासून अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे आत्मक्लेश आंदोलन सुरू होते. दरम्यान आचारसंहिता लागल्याने जिल्हाधिकारी यांच्या विनंतीवरून हे आंदोलन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी स्थगित केले होते. मात्र आता आचारसंहिता संपल्याने आज शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली आहे. या अगोदरही या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मुंबई येथील मंत्रालयाच्या इमारतीवरून जाळीवर उडी घेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा दिवसामध्ये अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात बैठक घेऊ असे आश्वासन दिले होते. मात्र त्यावरही अनेक महिने उलटून गेल्यानंतरही एकही बैठक घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या या शेकडो प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत आपल्या मागण्यासंदर्भात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची बैठक घेण्याची विनंती केली. जर येत्या आठ दिवसात ही बैठक न घेतल्यास येत्या एकोणीस किंवा वीस जून रोजी मंत्रालयाला घेराव घालू असे यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
एकोणीस मे दोन हजार तेवीसपासून मोर्शी तहसील येथे अप्पर वर्धा धरणग्रस्तांचं एक आत्मक्लेश आंदोलन सुरू होतं. ते पूर्ण सक्रिय पद्धतीनं ते आंदोलन होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनग्रस्तांनी आपलं धरणग्रस्तांनी आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं. त्यामध्ये जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, अमरावती शहराला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, एम I D सीला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, त्याही पुढं जाऊन मंत्रालयाच्या जा संरक्षण जाळीवर जे आंदोलन केलं होतं, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की पंधरा दिवसात आपण अप्पर वर्धा धरणग्रस्तांचा विषय मार्गी लावू. तो शब्द आम्हाला यांनी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला दिला होता. आज जून दोन हजार चोवीस चालू आहे, पर परंतु मुख्यमंत्र्यांचे पंधरा दिवस संपलेले नाही. मध्यंतरी आम्हाला आदर्श आचारसंहितेमुळे प्रशासनाने विनंती केली की आपण आंदोलन स्थगित करावं. आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आमचं आंदोलन आम्ही स्थगित केलं. आता निवडणूक आयोगानं आचारसंहिता संपल्याचं जाहीर केलं आणि आम्ही पुन्हा आमच्या तलवारींना धार लावून आता मोकळं झालो आहेत. येत्या आठ दिवसात जर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत जर बैठकीचं आयोजन मंत्रालय लेवलला झालं नाही तर आम्ही एकोणीस जून किंवा वीस जून या दोन तारखेपैकी एका तारखेला आम्ही मंत्रालयाला घेराव देऊ आणि या मिंदे सरकारला दाखवून देऊ की तुम्ही दिलेला शब्द एकतर पाळा, अन्यथा जी गत तुमची लोकसभेला केली ती गत येत्या विधानसभेला या महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय राहणार नाही. अधिकारी साह साहेबांचं आम्हाला नेहमीच कॉपरे कॉपरेशन राहिलेलं आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आम्ही त्यांच्या विनंतीला वेळोवेळी मान दिलेला आहे. त्यांचंही एकच म्हणणं आहे की आम्ही आठ दिवसात कुठला ना कुठला प्रयत्न करू आणि आपल्या मंत्रालय लेवलच्या बैठकीचा आम्ही आयोजन करायचा प्रयत्न करू.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्ताला न्याय, अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्ताला न्याय असा कसा मिळत नाही, असा कसा मिळत नाही.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. जय भवानी, जय भवानी.
अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्ताला न्याय असा कसा भेटत नाही.
आहे आतमध्ये बाहेर बाहेर गेटच्या बाहेर.
चालेल चालेल.
पटकन भेटून घेऊ लगेच. बरं का, पटकन भेटून घेऊ, चला. पाच पाच जण चला, पाच जण.
तुम्ही ठरवून घ्या.
तुम्हाला विनंती आहे, चला ना. हा, पण नऊ जण आतमध्ये नाही सोडणार.
जिल्हा प्रमुख आहेत ना.
नाही सोडणार मला काय सोडतील का आतमध्ये?
जिल्हा प्रमुखला घ्या एक, पाचच्या ऐवजी सात घ्या.
कसं आहे, त्या प्रकल्पग्रस्ताचे जे लोक आहेत ते पाच लोक पाच लोक
बरोबर आहे, मेन घ्या ना ते.
मेन घ्या.
आणि चार आमचे जिल्हा प्रमुख.
मी नंतर विचारून घेतो.
जिल्हा प्रमुख आहेत ना ते.
ठीक आहे, ठीक आहे. पण बाकीचे तिकडे बसून ठेवा. बाकी बसून ठेवा सगळे, मी सांगतो.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. जय भवानी, जय भवानी.